नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या डोळ्याला रांजणवाडी आलेले आहे आणि रांजणवाडीची पुळी येऊन खालून डोळा संपूर्ण सुजलेला आहे. तर त्याच्यावरती उपाय आपण घरगुती करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा उपाय नेहमी सगळेजण सांगतात की रांजणवाडीला शेकलं पाहिजे आहे, शेकल्यावर रांजणवाडी कमी येते. तर मी कशा पद्धतीने घरगुती उपाय करते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
वाडीला शेकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे इकडे अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता चहाची पावडर टाकणार आहोत. चहाची पावडर चांगली उकळून घेऊन ती गरम असताना एका फडक्यात बांधून आपण रांजणवाडीला शेकायचं आहे. मी इकडे चार चमचे जवळजवळ चहाची पावडर टाकलेली आहे पाण्यामध्ये. चहाची पावडर चांगली शिजली आणि हे उकळलं मिश्रण की आपण ते गाळून घ्यायचं आहे, गाळवस्त्र करायचं आहे. गाळवस्त्र करण्यासाठी एक खाली भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण गाळणं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक मऊसूद जे कापड असेल ना ते घालणार आहोत. तुम्ही जर माझं चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि आजपर्यंत जर चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी तुम्ही माझं चॅनेल सबस्क्राईब करू शकता. आणि स हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला सबस्क्राईबचं बटन त्याच्या त्याच्यावर क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. मस्त इकडे उकळलेली आहे चहाची पावडर आणि आता आपण हे अशा पद्धतीने गाळून घेणार आहोत. हे गरम गरमच चहाची पावडर तशीच त्याची पुरतुंडी बांधून डोळ्याला शेकायचं आहे. ह्यातलं सगळं पाणी जे आहे ते टिपून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ह्याने आता डोळ्याला ह अलवार शेकायचं आहे.
अशा पद्धतीने डोळ्याला शेकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, कारण डोळ्याला रांजणवाडी तर आलेलीच आहे आणि खाली अशी सूज पण आलेली आहे.
तरी थोड्या वेळानं चहाची पावडर थंड होईल आणि शेकण्यासाठी पुन्हा आपण पाणी पाण्यामध्ये हीच चहाची पावडर टाकायची आहे आणि त्याने पुन्हा सेम प्रोसेस करून शेकायचं आहे. नवीन चहाची पावडर घेण्याची गरज नाही आहे. सेम ज्या आपण आत्ता वापरलेली चहाची पावडर आहे तीच तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. अशा शेकण्याने रांजणवाडीला रिलीफ मिळतो आणि आपली रांजणवाडी कमी होण्यास मदत होते.
दुसरा घरगुती उपाय म्हणजे एका कढईमध्ये एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती गरम करायची आहे. गरम करून घ्यायची आहे उडदाची डाळ आणि याने सुती कपड्यामध्ये बांधून त्याचा डोळ्याला शेक द्यायचा आहे. तुम्ही उडदाच्या डाळीऐवजी मुगाची डाळ किंवा कोणतीही डाळ घेतली तरी चालेल, पण मी इकडे उडदाची डाळ घेतलेली आहे. थोडीशी गरम झाली की ती कापडात बांधून घेऊया. इकडे उडीद डाळ गरम झालेली आहे आणि एका सुती कपड्यावरती घालून घेतली आहे. अशी पुरचुंडी करून घेतलेली आहे. आता ह्या रांजणवाडीला हळूहळू शेकायचं आहे. सोसेल तसं हळूहळू शेकून घ्यायचं आहे. सूज कमी येते.
तुम्ही इकडे उडीद डाळीच्या ऐवजी मूग डाळ जरी घेतली तरी चालेल, कारण ह्या डाळी छोट्या असतात, त्याच्यामुळे उडदी उडदाची डाळ किंवा मूग डाळ घेतलेली आहे इकडे मी. तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, तवा गरम करून त्याच्यावरती ही डाळीचं जे आपण पुरचुंडी केलेली आहे ती ठेवून ठेवून गरम करून अशा पद्धतीने पण शेकू शकता. रांजणवाडीवर शेकणे हा महत्त्वाचा उपाय आहेच, पण इन्फेक्शन जर तुम्हाला जास्त झालं असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरकडे जावा, डॉक्टरला रांजणवाडीचं दाखवा आणि प्रॉपर ट्रीटमेंट घ्या. अंगावरती काढू नका, कारण हे खूप जास्त टोचतं आणि खूप त्रासदायक पण आहे. आणि डॉक्टरांनी दिलेल्या अँटीबायोटिक गोळ्यांमुळे ही रांजणवाडी पटकन कमी होते, तर अंगावर काढू नका. घरगुती उपाय कराच, पण डॉक्टरकडे पण नक्की जावा, डॉक्टरच्या सल्ल्याने औषध घ्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.